कारवाई करा. भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी पोलिसांकडे ही मागणी केली आहे. पाकिस्तान विरोधी आंदोलनाला नालासोपाऱ्यामध्ये आडकाठी करण्यात आली होती. दरम्यान भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी समाज माध्यमामध्ये व्हिडिओ प्रसारित करत असा दावा केलाय की पाकिस्तान विरोधी आंदोलनाला नालासोपाऱ्यामध्ये आडकाठी करण्यात आली.
पाकिस्तान का झंडा लगाया था, पाकिस्तान का झंडा लगाने के बाद में बोलते हैं धर्म धर्म के नाम पे बोलते हैं हमारे धर्म का है। हाँ
हम लोग सपोर्ट करते हैं, क्या सपोर्ट करेगा? सपोर्ट ए तू क्या करेगा?
हाँ ठीक है,
बिल्डिंग में पहले तमाशे कम नहीं करेंगे।
हाँ
वो तो होने ही वाला है, तू क्या सोच रहा है?
ठीक है,
तेरे को क्या लग रहा है? वो होने ही वाला है, होने वाला ना, करके देख, करके देख क्या अभी वो तमाशा होने ही वाला है वहाँ पे। वो तू देखा नहीं क्या?
पाकिस्तान का झंडा लगाया था, पाकिस्तान का झंडा लगाने के बाद में बोलते हैं धर्म धर्म के नाम पे बोलते हैं हमारे धर्म का है। हाँ
अरे हम लोग सपोर्ट करते हैं, क्या क्या सपोर्ट करेगा? सपोर्ट ए तू क्या करेगा?
हाँ ठीक है।
तर दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे.
तिथल्या नागरिकांनी मला जे सांगितलं, सोसायटीचा आत बेकायदेशीर मस्जिद, भोंगे आणि रस्त्यावर पहलगामचा संबंधात निदर्शन करणाऱ्या लोकांना तिथली राष्ट्रद्रोही मुस्लिम गुंड अडवतात. त्यांचा हात तो पाकिस्तानचा झेंडा जाळत होते, तो खेचण्याचा प्रयत्न करतायत, पाकिस्तान जिंदाबाद सांगतायत. या लोकांवर ताबडतोब पोलिसांनी कारवाई करावी अशी मी पोलिसांना वॉर्निंग दिली आहे. चोवीस तासात त्यांना पकडले नाही तर मी स्वतः तिथे जाऊन ठिय्या आंदोलन करणार.
तर नालासोपारामधला हा प्रकार समोर आला. पाकिस्तान समर्थक मुसलमानांवर कारवाई करा अशी मागणी आता जोर धरू लागली. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी देखील ही मागणी केली आहे. पोलिसांकडे ही मागणी केली आहे.